बडनेऱ्यात खळबळ उडवणाऱ्या हत्या प्रकरणाचा अवघ्या काही तासात उलगडा करण्यात अमरावती क्राईम ब्रांचला यश आलं आहे. एकोणीस वर्षीय कुणाल तेलमोरे याची निर्घृण हत्या करणारे सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून या हत्येमागचं कारण पाच महिन्यांपूर्वीचा क्रिकेटमधील वाद आणि सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी असल्याचं समोर आलं आहे. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेऊया सविस्तर वृत्तातून.
bednera पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रेल्वे स्टेशन परिसरातील मोकळ्या मैदानात झुडपांमध्ये एक बांधून ठेवलेला मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मृतकाची ओळख माताफैल परिसरात राहणारा एकोणीस वर्षीय कुणाल विनोद तेलमोरे अशी पटली आहे. या घटनेची माहिती मिळताच अमरावती क्राईम ब्रांचने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तपासादरम्यान समोर आलं आहे की आरोपी दीपेश लक्ष्मण समुद्रो आणि मृतक कुणाल यांच्यात सुमारे पाच महिन्यांपूर्वी क्रिकेट खेळताना वाद झाला होता. याच वादात पियुष किशोर भोयर हा देखील सहभागी होता. दरम्यान काही महिन्यांपूर्वी दीपेश समुद्रो यांच्या काकाच्या मुलाच्या विवाहप्रसंगी साहिल लॉनमध्ये राघव बक्षी याने केलेल्या चाकू हल्ल्याचा व्हिडिओ कृणाल तेलमोरे यांनी शूट केला होता. हा व्हिडिओ socialmedia वर व्हायरल करण्याची सतत धमकी कुणाल देत असल्याने आरोपी त्रस्त झाले होते. याच रागातून दीपेश लक्ष्मण समुद्रो, पियुष किशोर भोयर आणि दोन अल्पवयीन आरोपींनी संगनमत करून कृणाल तेलमोरे याची हत्या केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात कोणताही प्रत्यक्षदर्शी साथीदार नसतानाही क्राईम ब्रांचच्या कौशल्यपूर्ण तपासामुळे अवघ्या काही तासात आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहर पोलीस आयुक्त rakeshola, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे, रमेश धुमाल, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांचचे वरिष्ठ अधिकारी संदीप चव्हाण यांच्या नियोजनात ही कारवाई पार पडली आहे.
क्रिकेटच्या किरकोळ वादातून सुरू झालेला हा राग थेट हत्येपर्यंत गेला आहे आणि एका तरुणाचा जीव गेला. मात्र अमरावती क्राईम ब्रांचच्या तत्परतेमुळे आरोपी अवघ्या काही तासात पोलिसांच्या ताब्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून पुढील तपास सुरू आहे.